दादा नमस्कार,
नमस्कार.
काय सांगाल आज या उंबरवेळे मैदानामध्ये आपल्या चंदरचा गुलाल झालेला आहे आणि विशेष पायरा खूप चांगला होता स्वामी, जो आता खूप चर्चेत येत आहे वासरू, आणि आजच्या गुलालाविषयी सांगा ना.
आजचा गुलाल असा झाला की आमचा बैलाचा वाढदिवस बी आहे चंद्रचा आज, आणि अविनाश शेठ काल सालवी काकडवाल हे चंद्र बैलाचं नियोजन करतात, त्यांचाही वाढदिवस आहे आणि चंद्रने दोघांच्या वाढदिवसानिमित्त गुलाल दिला आम्हाला, त्याबद्दल चंद्रचा आम्ही म्हणजे
म्हणजे आजचा गुलाल हा वाढदिवसानिमित्त साजरा केला जाईल.
आज घरी गेल्यावर बैलाचा वाढदिवस साजरा केला जाईल आणि त्याच्यानंतर अविनाशचा वाढदिवस साजरा केला जाईल.
म्हणजे आज त्यांनी स्वतःसाठी पण गुलाल मिळवला आणि जे आपले दादा आहे ते दादासाठी पण गुलाल मिळवला. आणि पैरा कसा जुळून आला स्वामीचा?
पैरा असा आम्हाला पैरा होता इथलाच राठोलीचा सर्जा, तर देवेशचा फोन, देवेशकडनं मी बैल भरपूर वेळा मागला होता, पण देवेश दे, दे बैल नाही बोललाच नाही आपल्याला. पण काल त्या दुपारी फोन आला का आपली गाडी जुलो बोलतो मी बैल आणतो, मग हा कालच नियोजन झाला होता.
गाडीवर ड्रायव्हर कोण बसलेला?
भास्कर ड्रायव्हर शेलारपाडा.
भास्कर ड्रायव्हर. आणि मला वाटतं गाडी खूप चांगली पळाली, मग समोरून गाडी होती ती पण खूप चांगली होती, पण खूप अंतरात गाडी आली आपली.
हो, खूप गाडी चांगली पळाली, सोमी पण चांगला पळतो आणि आपल्याला बैल नव्हता आज, म्हणजे आपल्या एवढेच बैल आपल्याला पुरलाच नाही बैल, तर आज सोमी चांगला आम्ही पैरा जुलून आला आणि गाडी एकदम चांगली पळाली.
नक्कीच ना, कारण बैल आपल्या चर्चेत येतो ते कुठून कुठे चांगले पैरे पण होतात, तर त्याच्यात स्वामी पण आता चर्चेत येतो, त्याला पण अशा पैऱ्यांची गरज आहे. आणि आपलं तर नावच आहे आज मथुरचे सुट्टी मेकर म्हणून आपली ओळख पण आहे दिनेश दादा दूधकर. आज चंदरची सुट्टी पण आपणच केली का?
हो, मीच सुट्टी, जिथून बैल आणले दोन वर्ष झाली बैल मीच सोडतो.
आणि आता मैदानामध्ये पण तिथे निघत नाव राहुलने घेतला एक शिंगी चंदर, तर काय सांगाल एक शिंगीबद्दल त्याच्या?
त्याच्या एक शिंगाबद्दल म्हणजे बैलाचा आम्ही ऑपरेशन केला, घरी शिंग मोडला होता बैलाला, सव्वा महिन्यात काढला आम्ही शिंग मोडल्यानंतर, सहा तास लागले होते ऑपरेशनला, सव्वा महिन्यात काढला, बैल लपून होता आपला, तरी बैलाने एकट्यानेच गाडी लावली होती, सव्वा महिन्यात डायरेक्ट काढला होता बैल आपण तरी पण. आणि त्याच्यानंतर बैल आपला फुल पळायला लागला आणि बैलाला लाली आली, लाली आल्यानंतर आठ महिने बैल बरी घरी बैठी ठेवला आणि बैल आता काढला आणि बैल आपला चांगल्यापैकी पळतो.
मागच्या मैदानाला मी बघितलं पाटगावच्या, तिथं पण गाडी मला वाटतं तुमची जमलेली आणि तो कुठला बादल होता, वादल, हा उतनेचा वादल, आणि मला वाटतं ती गाडी पण याच्या आधी पण पळालेली होती, नाही पळाली का?
वादल होता, वादल उतण्याचा. नाही नाही नाही,
तर त्यांची पण मी मुलाखत घेतलेली तिथं त्या पाटगावच्या मैदानामध्ये पण ती गाडी कॅन्सल झाली आणि आज शेवटी गुलाल झाला.
हो कॅन्सल झाली.
चंदर आता खूप चर्चेत येणार आहे, काय सांगाल?
चंदर चर्चेत येणार म्हणजे का आपला पैराच नव्हता भेटत, तर आज आपल्याला देवेश मित्र आपला भावासारखा आहे, त्यांनी आपल्याला पैरा दिला आणि गाडी चांगली पळाली आणि बुधवारी पिसाऱ्याला पण हीच गाडी पळणार आहे.
हीच गाडी पळणार. आणि तुम्ही तर स्वतः एक सुट्टी मेकर आहात मथुरचे, तर एक हजार एक मध्ये पण कधी पळताना दिसेल का चंदर?
हो शंभर टक्के. मी फोन केला होता तर शुभम बोलला का दादा आपला बैल अजून म्हणजे पळत नाही, अजून आला नाही, म्हणजे रुटीनला रुटीनला आल्यानंतर मी स्वतः फोन करीन तेव्हा आपण गाडी पळू,
म्हणजे मथुरमध्ये पळताना दिसेल चंदर.
शंभर टक्के दिसणार.
आणि मागच्या वर्षी पण एक फेरा पण झालता.
हा, तेव्हा बैलाला लाली आली होती तरी आपल्याला ते फेऱ्याला बैल दिला होता मथुर.
नक्कीच ना, कारण आज इतक्या मोठ्या बैलाचा सुट्टी मेकर म्हणून तुमची पण ओळख झालेली आहे आणि तुमच्या दावणीला एक बैल घडतंय, तर कुठं ना कुठं तुमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
बैलावर असं म्हणजे आत्मा म्हणतो पोरापासून जास्त प्रेम लावतो बैलावर, एवढी सेवा करतो बैलाची, घरात नाही लक्ष, बैलावर जास्ती लक्ष.
नक्कीच ना, हा नाद, हा छंद, म्हणजे हा छंद लागलाय तिथून मला वाटतं आपला पूर्ण ध्यान लक्ष या बैलांकडेच आहे.
बैलांकडेच. बैल मैदानात आल्यावर मी कोणाचा बैल सोडायला जल्दी जात नाही, माझा बैल असल्यावर.
म्हणजे तुमचा बैल असल्यावर तुमचा बैल सोडता आणि मथुर असला की मथुर सोडता.
मथुर सोडतो.
नक्कीच. आणि बाकी सर्व सर्वांची आज मेहनत होती, काय सांगा सर्वांविषयी?
सर्व हे आम्ही म्हणजे हे नसलं तर मी बैल काढतच नाही, म्हणजे हे लागतात आपल्या जोडीला, ही पोरं असतात. दुसरा हा पोरगा, हा पोरगाने बैल धरला भावेश सोरकादे, तर बैल जोपर्यंत सुटी होत नाही बैलाची तोपर्यंत बैल हातातनं सोडणार नाही.
आपली गाडी कुठल्या नावाने पळते ती सांगा ना एकदा.
दिव्या दिनेश दूधकर भाल, आई गावदी प्रसन्न कुमारी दिव्या दिनेश दूधकर भाल.
भाल. म्हणजे आज जो भालगावचा आपला जो बादल आहे त्या बादलचा पण गुलाल झाला, म्हणजे भालगावमध्ये आज गुलालांचा पाऊस पडलाय.
भालगावचा बादलचा गुलाल झाला, जिगरचा झाला, लिमजा झाला, बिस्किटचा झाला, सर्वांचं नियोजन बहुतेक बहुतेक मीच करतो.
नक्कीच, म्हणजे नियोजनाचा बादशाह एक आपल्याला म्हटलं तरी चालेल, काय हरकत नाही.
हां चालेल,
चालेल, असंच गुलाला घेत राहा आणि चंदर नक्कीच आम्हाला लवकरच एक हजार एक धावणीमध्ये पलताना दिसावा.
शंभर टक्के दिसेल.
चालेल, धन्यवाद.